तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय फक्त तडका मराठी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे गावरान रेसिपी व्हिडिओ पाहायला भेटतात. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत मसाले भात. तर मस्तपैकी असा सुक्का मसाले भात आज आम्ही बनवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, मसाले भात बनवायला आम्ही सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर हे घेतले आहेत वाटाणे, लसूण घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेले आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि गाजर आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, एवढं साहित्य आम्ही आता मसाले भात बनवण्यासाठी घेतलेलं आहे आणि आता लगेच येथेच मसाले भात बनवायचा आहे. तर आधी आम्ही आता गाजर कापून घेणार आहोत. तर हे गाजर एकदम बारीक कापायचं आहे. तर असं आपल्याला बारीक गाजर कापून घ्यायचं आहे. तर आता गाजर एवढे कापून घेतलेले आहेत मित्रांनो. आम्ही यापैकी एकच गाजर घातलेलं आहे, तर बाकीचे गाजर तसं ठेवलेले आहे, कारण हे भरपूर गाजर झालेले आहेत एकच गाजर कापल्याने. तर आता फ्लॉवर पण आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर असेच हातानेच आम्ही बारीक करून घेणार आहोत फ्लॉवर. तर पहा, असे बारीक पीस बनवायचे फ्लॉवरचे. आणि मित्रांनो, तांदूळ आम्ही 1 किलो घेतलेले आहेत. तर हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आम्ही. तर येथे फ्लॉवरचा आम्ही एक गड्डा आणलेला आहे, परंतु आम्ही त्यामधून अर्धाच गड्डा वापरणार आहोत. तर आता फ्लॉवर बारीक करून झालेले आहे आणि आता लगेच कांदा पण आम्ही कापून घेणार आहोत. तर असा आपल्याला कांदा बारीक कापून घ्यायचा आहे एकदम. तर यामध्ये आम्ही 2 कांदे वापरणार आहोत. तर आता चूल पेटवून झालेले आहे आणि पातेलं पण ठेवलेले आहे. तर आता पातेल्यामध्ये लगेच कांदा टाकायचा आहे, आधी तळून घेणार आहोत. तर यामध्ये आम्ही 2 कांदे टाकलेले आहेत. तर हा कांदा असाच थोडा वेळ गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तर थोडा वेळ असाच आपल्याला हलवीत राहायचं आहे. तर आता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गरम करून झाल्यानंतर आता त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तर यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता पुन्हा आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ असंच तळून घ्यायचं आहे आता तेल टाकल्यानंतर.
तर आता हिरवी मिरची आम्ही बारीक कापून घेणार आहोत. तर आपल्याला मसाले भातासाठी हिरवी मिरचीच वापरायची आहे. तर असे आपल्याला बारीक कापून घ्यायची हिरवी मिरची. तर आता आलं बारीक करून घेणार आहोत. तर एवढं आलं घेतलेलं आहे आणि हे आलं आता खलबत्त्यामध्ये आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला थोडं कुटून घ्यायचं आहे. तर एवढं आलं बारीक कुटून घेणार आहोत. तर एवढं बारीक आम्ही आलं करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता लसूण पण आम्ही कुटून घेणार आहोत. तर लसूण पण थोडा बारीक करायचा आहे. तर पहा एवढा लसूण घेतलेला आहे आणि एवढा पण लसूण आता आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर आता लसूण बारीक करून झालेला आहे. हा लसूण आपल्याला जास्त बारीक पण नाही करायचा. आणि आता लगेच आपण बारीक करून ठेवलेली मिरची यामध्ये टाकून देणार आहोत. तर कांदा आता तळून होत आलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे लसूण. तर आता टाकायचं आहे आले. आणि आता हे आपल्याला थोडा वेळ असंच पुन्हा तळून घ्यायचं आहे. आणि आता टाकायचे कोथिंबीर. तर एवढे कोथिंबीर घेतलेले आहे. तर आता टाकायचे आहेत वाटाणे. तर यामध्ये वाटाणे आम्ही पावशेर घेतलेले आहेत. आणि आता लगेच टाकायचे आहे फ्लावर. फ्लावर आणि गाजर लगेच टाकून देणार आहोत आम्ही. तर एवढे गाजर टाकलेले आहेत आम्ही. आणि आता हे थोडा वेळ पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे चांगलं.
तर हे सगळं 7 ते 8 मिनटं तळून झालेलं आहे आणि यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर 1 किलोसाठी आम्ही एवढं पाणी घेतलेलं आहे. तर हे अंदाजानुसारच पाणी आम्ही घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर आता उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये टाकायचा आहे खडा मसाला. तर पहा एवढा आम्ही खडा मसाला घेतलेला आहे. तर एवढाही खडा मसाला आम्ही यामध्ये टाकून दिलेला आहे. तर उकळी आल्यानंतरच हा मसाला आम्ही टाकलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही इतरही मसाले वापरू शकता. तर आम्ही यामध्ये फक्त खडा मसाला वापरलेला आहे आणि आता हे आम्ही बराच वेळ असं शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये फ्लॉवर आणि वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत आणि आता टाकायचं आहे मीठ. तर इथे आम्ही बारीक मीठ घेतलेलं आहे. तर एवढं मीठ घेतलेलं आहे आम्ही. वाटाणे, फ्लॉवर आणि गाजर 15-20 मिनटं शिजवून झाल्यानंतर आता तर तांदूळ आपल्याला आधी धुवून घ्यायचे आहेत. तर आम्ही आधी तांदूळ धुवून घेणार आहोत एक वेळेस पाण्याने, कारण मित्रांनो तांदळामध्ये कचरा राहतो, त्याच्यामुळे आम्ही तांदूळ एक वेळेस धुवून घेणार आहोत. तर आता यामधलं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे कचरा सगळा निघून जाईल. आणि आता लगेच शिजायला टाकून देणार आहोत. तर आता आपल्याला बराच वेळ असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ झालेला आहे तांदूळ टाकून आणि आता पाणी संपलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून आपल्याला कमी जाळावरती शिजवायचं आहे, म्हणजे भात हा चांगला शिजतो. तर कमी जाळावरती आम्ही आता भात शिजवून घेणार आहोत. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे आणि आमचा मसाले भात आता शिजून तयार झालेला आहे. तर एकदम सुक्का झालेला आहे. आणि मित्रांनो यामध्ये आता कलर टाकणार आहोत. तर मित्रांनो यामध्ये आम्ही रव्याचा कलर वापरणार आहोत. तर पहा एवढा कलर घेतलेला आहे. तर कलरमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि कलर तयार करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता कलर वापरणार आहोत आम्ही. तर एवढा कलर आम्ही टाकून देणार आहोत. तर यामध्ये आपण हिरवाही कलर वापरू शकतो, परंतु आमच्याकडे हिरवा कलर उपलब्ध नसल्यामुळे आम्ही तांबडा कलर वापरलेला आहे. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर असा आपल्याला कलर मिक्स करून घ्यायचा आहे. तर एकदम मिक्स झालेला आहे सगळा कलर. तर पहा खूप छान असा आपला मसाले भात शिजून तयार झालेला आहे आणि कलरही टाकून झालेला आहे. तर आपला आता भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता उतरवून घेणार आहोत आम्ही. तर आपण आता लगेच टेस्ट करून पाहू कसा झालेला आहे ते.
तर खूप असा छान झालेला आहे, एकदम मस्त.
तर मित्रांनो, मसाले भात हा खूप छान झालेला आहे आणि खूप टेस्टीसुद्धा झालेला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घरच्या घरी मसाले भात बनवू शकतो एकदम साध्या पद्धतीने, गावरान पद्धतीने. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करत चला. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ पाहत राहा.